बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्याच्या मेहकर तालुक्यातील सारशिव गावातील जिल्हा परिषदेच्या शाळेभोवती मोठ्या प्रमाणात अवैध अतिक्रमण करण्यात आल्या ज्याचा शाळेतील विद्यार्थ्यांना मोठा त्रास सहन करावा लागतोय आणि या प्रमुख मागणीसह गावातील विविध समस्यांसंदर्भात अनेकदा पंचायत समितीकडे तक्रारी करण्यात आल्या मात्र अजूनही दखल घेतली जात नसल्यानं संतप्त झालेल्या गावातील तरुणांनी तीनशे फूट उंच टावरावर चढून आंदोलन सुरू केलं जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत खाली उतरणार नसल्याचा पावित्रा या आंदोलकांनी घेतला मराठी पूर्व माध्यमिक शाळा सारशिव येथील अतिक्रमण काढण्यासाठी गेल्या दोन वर्षापासून पंचायत समिती मेकर येथे पाठपुरावा करत असून सुद्धा पंचायत समिती येथील कर्मचारी हे ये नेहमी सरपंच सचिव विस्ताराधिकारी यांना पाठीशी घालत आहे कित्येक वेळा त्यांनी लेखी आश्वासन दिले की अतिक्रमण काढू एवढं अतिक्रमण केलेले आहे संबंधित व्यक्तींनी कारण ते सरपंचाची नातेवाईक असल्यामुळे सरपंच व सचिव त्यांच्यावर कारवाई करत नाही विद्यार्थ्यांना साधा मोकळा श्वास पण घेता येत नाही एवढं अतिक्रमण त्यांनी केलेलं आहे साध्या शाळेचे खिडकेसुद्धा उघडता येत नाही एवढं असूनसुद्धा सचिव हे पंधरा पंधरा दिवस गावामध्ये येत नाही तरी देखील पंचायत समितीकडून कुठल्याही त्यांच्याकडे कारवाई केल्या जात नाही आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट मेहकर बुलढाणा